नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयाची मदत जाहीर करण्यात आली आहे. मे महिन्यापासून राज्यात पावसाने हाहाकार माजवला होता. पहिल्या टप्प्यात पडलेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी सरकारने ही मदत जाहीर केली आहे. दुसऱ्या टप्प्यात उर्वरित शेतकऱ्यांना मदत जाहीर होणार असल्याची माहिती मिळाली आहे. राज्यातील 30 जिल्ह्यांमध्ये गेल्या काही दिवसात अतिवृष्टी झाली होती, त्यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले होते. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत मंजूर करण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे या मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित होते. शेती पिकाचे नुकसानासाठी मदत म्हणून राज्यातील शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयाची मदत मंजूर करण्यात आली आहे. मदत व पुनर्वसन विभागाकडून शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. खरीप 2025 मधील मदतीचा शासन निर्णय जाहीर झाला आहे. यामध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार मदत जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये हिंगोली, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर आणि नाशिकचा समावेश आहे. बीड जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यात आली आहे. यामध्ये 56 कोटी 74 लाख इतकी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर धाराशिवमध्ये जुलै आणि ऑगस्टच्या महिन्यात झालेल्या नुकसानीची मदत जाहीर करून धाराशिव जिल्ह्यात बाधित शेतकऱ्यांना 189 कोटी 61 लाख रुपयाची मदत जाहीर करण्यात आली आहे. तर लातूर जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यातील नुकसानीसाठी 2 कोटी 35 लाख, तर नाशिक जिल्ह्यासाठी ऑगस्ट महिन्यातील नुकसानीसाठी 3 कोटी 82 लाख रुपयाची मदत आणि धुळे जिल्ह्यातील ऑगस्ट महिन्यातील नुकसानीसाठी 2 लाख रुपयाची मदत करण्यात आली आहे. तर नंदुरबार जिल्ह्यातील ऑगस्ट महिन्यातील नुकसानीसाठी 1 लाख रुपयाची मदत करण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यातील ऑगस्टमधील नुकसानीसाठी 9 कोटी 86 लाख रुपयाची मदत करण्यात आली आहे. तर अहिल्यानगरमधील ऑगस्टमधील नुकसानीसाठी 6 लाख रुपयाची मदत जाहीर करण्यात आली आहे. धन्यवाद.